नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. किड्स केअर प्ले स्कूलमध्ये एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन जल्लोषात साजरा. माजी सैनिकाच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव. देशभक्तीची भावना आणि आनंदाचा उत्साह या द्विगुणित वातावरणात वाळवा तालुक्यातील ऐतवडे येथील किड्स केअर प्ले स्कूल येथे एकोणऐंशीवा भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात पहाटेपासूनच शाळा परिसरात देशभक्तीपर गीतांच्या सुरुवातीने झाली. लहान मुलांनी तिरंगा हातात घेत देशाच्या जयघोषांनी परिसर दुमदुमला. शाळा परिसर तिरंगी पताका, फुलांच्या तोरणांनी आणि रंगबिरंगी फुगे यांनी सजवण्यात आला होता. ध्वजारोहण गुरुकुल बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे संस्थापक सचिन जंगम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजवंदनानंतर उपस्थितांनी राष्ट्रगीत गाऊन देशासाठी बलिदान दिलेल्या शहीदांना अभिवादन केलं. यानंतर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित माजी सैनिक व सध्या कोल्हापूर पोलीस दलात कार्यरत असणारे शकूर अब्दुल रज्जाक मुल्ला यांच्या हस्ते शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक व बक्षिसे प्रदान करण्यात आली. मार्गदर्शन करताना माजी सैनिक शकूर मुल्ला म्हणाले, देशाची खरी ताकद ही आपल्या मुलांमध्ये असते. जर लहानपणापासूनच त्यांच्यात देशसेवेची भावना, प्रामाणिकपणा आणि शिस्त यांचे संस्कार रुजवले तर भविष्यात ते जबाबदार नागरिक बनतील. शिक्षक आणि पालकांनी या दिशेने हातात हात घालून प्रयत्न करणं गरजेचं आहे. देशसेवेचे संस्कार लहानपणापासूनच मुलांच्यावर करण्यात यावे. स्वातंत्र्य दिनानिमित्त लहान मुलांनी देशभक्तीपर गाणी, देशाच्या स्वातंत्र्य चळवळीवर आधारित नाटिका, कविता व घोषवाक्य सादर केली. वंदे मातरम आणि भारत माता की जयच्या घोषणांनी संपूर्ण वातावरण देशभक्तीने भारून गेले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्योती पाटील यांनी केलं, तर स्वागत प्रियांका कांबळे, कोमल मुळीक यांनी केलं, तर अर्चना काळुगडे यांनी आभार मानले. यावेळी गुरुकुल बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे संस्थापक सचिन जंगम, किड्स केअर प्ले स्कूलच्या मुख्याध्यापिका रुपाली जंगम, टीचर सीमा सूर्यवंशी, रुचिरा पाटील, ज्योती कांबळे, ऋतुजा यादव, तेजश्री पाटील, सोनाली गायकवाड व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. S News Maharashtraसाठी राजेश कांबळे.
ठीक आहे सर.
ती सात आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.